कामरगाव पोलीस चौकीचे दार बंद, कर्मचारी गणपती विसर्जनाचे जेवणात धुंद. वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यातील धनज पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या कामरगाव पोलीस चौकी दिनांक नऊ सप्टेंबर रोजी गणपती विसर्जन निमित्त असलेल्या जेवणामध्ये धुंद. पोलीस म्हणजे ख खलरक्षणाय सदरक्षणाय ह्या म्हणीप्रमाणे सदैव कर्तव्यावर असून नागरिकांच्या रक्षणासाठी असतात. परंतु येथील कर्तव्यावर असलेले पोलीस उपनिरीक्षक गणेश शिंदे हे कर्तव्यात विसर पाडून फक्त जेवणासाठी आपल्या कर्मचाऱ्यांना घेऊन पंक्तीत जेवण्यात धुंद. एकीकडे जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे मात्र कोणत्याही सण उत्सवादरम्यान अनुचित प्रकार घडू नये ह्यासाठी सदैव प्रयत्न करतात. पोलीस चौकी बंद दरम्यान अनुचित प्रकार घडला असता तर फिर्याद द्यायची कुठे? चौकीला ताला, जेवायला गेला लाला अशा म्हणीप्रमाणे अशा अधिकाऱ्यावर जिल्हा पोलीस अधीक्षक काय कारवाई करतात ह्याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तसेच कामरगाव हे राज्य महामार्गावर असून सेन्सिटिव्ह भाग मानला जातो. केव्हा काय होईल सांगणे कठीण आहे. वाशिम प्रतिनिधी गोपाल तिवारी.